नमस्कार सर्वांना, sasu.sunechi.jodi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करीत आहोत. आज आम्ही आमचा पहिला ब्लॉग शूट करत आहोत. तर आम्ही पहिल्या ब्लॉगमध्ये गोडाचा पदार्थ म्हणून लापशीची रेसिपी दाखवत आहोत. तर चला पाहूया आपण लापशीची रेसिपी कशी बनवायची ते. आता मी कुकरमध्ये 4 चमचे तूप घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये 1.5 वाटी लापशीचा रवा टाकायचा. लापशीचा रवा टाकून झाल्यावर मंद गॅसवर त्याला भाजून घ्यायचा. रवा गोल्डन रंगावर होईपर्यंत त्याला भाजत राहायचा आहे. सोनेरी रंग आला की ओळखायचा आता रवा भाजलेला आहे. त्याच्यामध्ये आपण खोबऱ्याचे काप, ड्रायफ्रूटमध्ये खोबऱ्याचे काप, मनुके, बदामाचे काप आणि काजूचे काप हे सर्व त्याच्यामध्ये टाकून भाजणार आहोत. तर ते त्याच्यात टाकून घेऊया आणि ते सर्व भाजून घेऊया. त्याच्यामध्ये तूप जास्त असल्यामुळे हे कच्चेपणा त्याचा निघून जाईल आणि त्याच्यामध्ये मस्त ते भाजून निघतील, म्हणून ते गरम रव्यामध्येच सगळे ड्रायफ्रूट मी टाकलेले आहेत. आता हे सर्व 2-3 मिनिटे परतून घ्यायचं. व्यवस्थित भाजले की रवा 1.5 वाटी असल्यामुळे त्याच्यामध्ये 4.5 वाट्या गरम पाणी टाकायचं आहे. पाणी मी आधीच गरम करून घेतलं होतं. उकळलेलं पाणी मी 4.5 वाट्या ह्याच्यात टाकलेलं आहे. आता मस्त हलवून घ्यायचं, त्याला एकजीव करायचं. थोडंसं चवीपुरतं वरून मीठ टाकूया. हे मीठ टाकलेलं आहे. आता ते हलवून झाकण लावून कुकरचं झाकण बंद करूया आणि मीडियम फ्लेमवर 3 शिट्ट्या झाल्यानंतर हे पहा, आपला लापशी रवा शिजलेला आहे. अगदी मौसूद झालेला आहे हा लापशीचा रवा. आता ह्याच्यामध्ये आपण 1 वाटी गूळ घालूया. गूळ घालून झाल्यावर त्याला पुन्हा मस्त एकजीव करूया. म्हणजे तो गूळ प्रत्येक त्या रव्याच्या कणाकणामध्ये तो गूळ जिरणार आहे, त्याच्यामुळं लापशीला वेगळीच चव येणार आहे. चला आता मस्त झालेला आहे, गूळ विरघळलेला आहे. आता 1 चमचा बडीशेप टाकूया. ही कच्ची बडीशेप आहे. 1 चमचा विलायची पावडर आणि ते मिक्स करून घेऊया. कच्ची बडीशेपच टाकायची, भाजून बडीशेप टाकायची नाही, त्याची चव वेगळीच लागते भाजलेल्या बडीशेपची. आणि हे मिक्स केल्यानंतर थोडंसं खिसून जायफळ वरून टाकूया, ज्याने लापशीला एकदम छान सुगंध येईल.
तर हे जायफळ थोडंसं मी टाकलेलं आहे. आता याला मिक्स करून 2 मिनटासाठी आपण पुन्हा ह्याला झाकण लावून घेतलं होतं. आता ही झाली आमची लापशी तयार. कशी वाटते कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि काय चुकलं असेल तर माफी असावी. धन्यवाद.